फोन लावले तरी फोन उचली नाहीये आता काय करू शुल्ल गोष्टीवरून यांना राग येतो दिसती म्हण मला म्हण लवकर आतरून टाकून लवकर झोपायचं दिसता आतरून झटकता झटकता माणसाला राग आला त्यांना झोपायची काही झाली होती माझं मेल येडीच चु, चु, चुकलंच मी काल असं म्हणले त्यांना तर थांबा गडीवर म्हणून गेले रागाने आता काय करू मी हे देवा आता कधी ती आता काय करू मी असं बोलायला नव्हतं लागत ते म्हणत होते ना झोप झोपायला लागत होत का असं केलं पुढे गेले असतील आता जेवले असतील का नाही काय खाल्लं अस त्यांना तर माशिवाय शिवाय घडी भर करमत नाही पाच मिनिट माशिवाय शिवाय रात्री नाही कुठं असतील आता कुठं पाहू त्यांना आता आता मला तर लई टेन्शन आलं बाई काय करू पाणी नाही आज पाणी आलं दोन तीन बाकी पाणी तर नाही शांत राहिले आऊट भरायला राहत त्यांचं पाण्याचं काही टेन्शन नाही कायच आवाज होत काय झालं शांत माहिती साहेल पण काय झालं कड हा शांत काय झालं अहो काय सांगू तुम्हाला बाई झालं काय पण मानावर रागानी निघून गेला पुढं आताच गेलो रात्री आणि काय झालं होतं मा ते मला आथरून टाकून झोप म्हण मी म्हणून मला भांडे घासायचे भांडे झाले तर मी येते हा त्यांना राग आला त्यांना तुमची गोष्ट त्यांच्या मनात आहे की नाही झाली तर लगेच त्यांना राग येतो पण असं राहतो कुठलं पळूनच जायचं का, का।, का। मग पाहिलं ना आता का असं राहतं का कुडं तुमच्या नाव आले बाहे काय काय नाव राह बाय तुमचं आता झोपल्यावर कोण पळून जातं का आवा मी त्यांना तेच म्हणले सारखं मला हात धरून म्हणायचं मला म्हण ते जाऊ जाऊन खड्ड्यात पहिली झोप पिढ आथरून टाकलं म्हणले तुम्ही झोपा तोर त्याच्यावरून त्यांना राहणार असं ना बस ना रात्री गेला ना हा तुम्ही असं बसल्या तू पुढे गेला काय गेला त्यांना माझिवाय पाच मिनिटं आला नाही ना मग करू आता कुठं तुम्ही असं बस का आपण जाऊ हा घाल म्हणून

मला परत ड्युटी यायचं बोला पटक्या पटक्या मला नाही बोला आता काय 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 दुख काय ना म्हणजे का, का? का दुख झालं कुठं काही काय ठोकले काय काय झाले दादा हरवलं नवरा हरवला ते दुखी रात्री पळून गेला खबर अहो काय झालं नाही आतरून टाकीत होते ते मला म्हण जो पीढ म्हणले थांबा भांडे हो द्या ते म्हण नाही भांडे जाऊ दे मुरु दे पहिले वापस झोप आणि तेवढं हो नस मी म्हणले मी नाही झोपणार लगेच राग आला त्यांचा मग रागाला तुला निघून गेला मग तू झोपले असते तो कायला गेला असता मला भांडे घासायचे तुम्हाला एवढे अक्कल नाही का गं काय हं अ साहेब पण त्याचं घराचं काम होतं तो मूड मध्ये राहतोय त्याला काल नाही म्हणले तू का मूड मग तो झोप म्हटलं तुला झोप म्हणला ना झोपायचं ना तुम्हाला काय फरक पडतो झोप झाले झोप झाल्या भांडे म्हणले पोरांना सकाळचे डबी द्यायला लागत म्हणले भांडे घसून घ्यायला तुम्ही लोक चुका करतात आमचे डोके खायला ते दादा काय दादांचं नाव काय होल भांडे धालपांडे दादा तेवढं घ्या सापडून मानावर कुठं जनावरांचा रोज काय बाय येणार रोजच गिराय खायची मला आणलं इकडे हा बरं त्याला काय फोटो बिट आहे का फोटो आहे ना इकडे बाबा कुठे संध्याकाळची वेळ झाली केव्हाची सापडाना मला वाटतं सोयाबीन कडे आली असेल इकडे पण नाही सगळीकडे फोन करून झाले कुठे काय माहिती चला आता पोलीस स्टेशनला जाऊन एक कंप्लेंट देऊन येतो दादा कडे जावं लागेल दादा भी लई घेणार नाही काय तेवढं पान हो दादा

काय माझी बायको हरवली अर्धा तास लागेल कधी हरवली संध्याकाळी काय गेली कुठे गेली बाजारात गेली होती काय हरायला तिकडे संडासाला गेली बाजारात तिकडेच गेली ती आता तुला काय माहिती संडासा गेली तरीच बाजारात गेली तो पाहिले का देखत गेली नागत होती जाऊन येते करून गेली असं काय बरं यांचं असं केलं तुला टाईम माहितीये का साडेसातला संध्याकाळ वळ जवळ झोपायच्या टायमा संध्याकाळ सकाळी वळई जवळ झोपायच्या टायमाला तू झोपलाच नाही का नाही नाही तू कुठे घालता अहो मीच घरी आलो ना त्या टायमाला आता तुम्ही लिहून घ्या ना आणि तोंडी काय विचारता ते फोटो घ्या कुठे फोटो घ्या बाहेर टाकायला नाही काय झालं काय भूक लागली ते घेऊ मॅडम जरा तुम्ही थांबा ना तुमचा नवरा कधी पण येईल माझी बायको गेली

दुसऱ्याचं कस काय पाहणार काय करायला बाकी त्याचा निकाल लाईत मी हो निकाल मा काम असते नाय किल साडेसात बरं मग मला काय माहिती माहिती का ऐका तुमचा रात्रीच गेलाय ना तवली रात्रीच रात्री संधा मग दोघा नाही गेले दोघा जण काय बोलायचं दादा तुम्ही काय बोलायचं दादा तुम्ही काय बोलायचं तुम्ही टायमिंग तोच झाला ना तुमचा टायमिंग तुमचा किती वाजता झोपायचं गेली त्याचे जर कॉल झाले असेल

ओ, ते बर ना हो ते बरोबर बोलायचे मार्ग चालू राहिले मार्गी लावले मायकू दादा बरोबर आहे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे शांत बसतो काय बे तो नगर लावून देतो तू शांत बस बरं पैसे लागते बघ का मी देतो तेच पन्नास हजार गेला पण ती आली मग येणार नाही तिच्या नावची कम्प्लेंट आहे माझं ती आली का मला बोला तिच्या तिथे ती का असं दांड घालतो ना अरे पन्नास लागतील ला पन्नास बरं मी काय बोला मी आला जेवायला टाइम झाला एवढं जाऊन मला करायचंय पाक पाणी तुम्ही कधी करशाल पण मलाही बायको नाही माझा काय मलाही करायचं जा माया बरोबरी जायचं हे बघा मी काय आहतोय माझा परपंच हातावर हो चालू आहे म्हणजे करायचं कोण नाही ना काय करा स्वयंपाक पाणी करतो आता ड्युटी संपली परत जेव्हा स्वयंपाक बनवायचा जेवण करायचं परत ड्युटी न्यायचं हाताने तो देऊ का मग नाही नाही आपल्या बसायला पाहणार तुम्ही मग माझी नगरी कोण बरोबर लावून देतात तुम्ही शांत वाजता का तुम्ही बोलले चालले कि नाही तुमच्या बरोबर चाललं माझी लगरी बघ तुम्ही हाताने करायला करते करच पाहिजे ना सापडून आता कुठं घाऊस हो आता एवढं घरच नाही मी काय कर बा आता मला बाई तुम्ही मग ते काय मी हाताने करतोय ना मग त्याविषयी तुम्ही काय नाराज होता आणि मी तुम्ही नाराज होऊ नका मी खुश होतो तुम्ही खुश होतो काय इकडं साई रे इकडे तिकडे माझं कारण दांड्या पाहायला का

करो दिला काल थाप लागतात बाकीच आमचं कायला विचार पाहते का बोलते काय सगळं केंद्र दिवस लागतो आता रात्री इकडे कंप्ले कंप्लेंट घेऊन तुला गरीब हा तर गरीबच चालले हो दादा कम्प्लेंट घ्यायला लिहून माझी

हो ते म्हणजे बाजू पळकीच हवालदार माहिती आहे मी सोबत आण ते बाल ओळखले काल पाड्या कधी कामच नाही आल तुमच्याकडे जाम केले र मी काय काय तुला कम्प्लेट कम्प्लेट घेतली ना मला तिला सांगू दे त्याच तुमच्या समोर मला काही बोलत आहे ना तुम्ही तू एक आता यांची कम्प्लेट आहे ना, ना जास्त मोठी मला ते अगोदर आलेले आहे तर त्यांच्या आधी मला निपटू निपट कम्प्लेंट तू काय कर सकाळी वाजता मी हा तू जाऊ का सकाळी बोलले म्हटलं नाही ते माहिती मला महत्वाची मी टोयची भाऊ विचारून काय विचारलं नाही म्हणते त्या वय नाही बसत तुमचं तुमचं चालत राहत राह आल्या दुसऱ्या कोणीला तुम्ही डोक्यात आहे कम्प्युटर तुम्� मध्ये तुमच्या मापाची आले तर मग तुम्हाला देऊन टाकेल जा चल आ, तुला नवरा ने तो पर्यंत चालमा सांग कुडा घरी आपल्या तुमच्या घरी काय हां तुला काय करायचं चल बस जाड बस नाही हो दादा येड बन्ना कोरे बाई मिसळ काढू दे तुला माहिती पण तुमच्या घरी मी कसं काय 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 तू बस चुपचाप तू चालते का आता मला सांग नका काव माझे पोर हे घरी बरे आता तुला तर नवरा नाहीच हां बरं बगर नवरा तू राहणार आहे राहणार आहे का तुला भीतीच आहे ना हां मग तेव्हा तू मला सांग पोलीस सांग राई ना एक रात्रभर राई एकच हा आता आपण एका खरे हवं आपण ह्याची जीरू जातो चांगली मस्त व्हायची हा जातो गोड बोलून घेऊन मस्त आपलं काम करून घेऊ मग सांगेल बाई तोला तो नवऱ्याला तो आहे ना मी एक दोन दिवसात शोधून काढून देऊ हा गोड बोलून घेऊन जाते नाही का आपण बैरूप येत आहे महागायला ते ते व्यवसाय घालून घेतला मी आणि असंच पण गावगाव जायचं रान रान हिंडायचं मागायचं आपल्यालाही बाय कुणी बरं झालं मग एक गो आहे का हिचाही नवरा गेला तर हिच बायको करून घेऊ वर्ड बोल इलाय फसून देऊ आपण बरं चला मग काय म्हणले का दादा कोण नाही ते पाहुण्याचा तुला नवरा मी रात्री भाऊसून देतो रात्री रात्रभर मी झोपणार नाही सारखं फोन करी राहतो सापडूनच गाडी तुला थांबायच रात्री हा चाललं बस गाडी पण आजची रात्रभर आजचीच रात्र तुला आजच्या आज शोध लावार की इलायचेच थांबेल एक रात्रभर थांबतो तो नवरा शोधू गाडी देऊ हा

अगं माझा आण तो आता दिला तू बाक दिली काकी म्हणजे आता काई -काई आता काय काय धरावं सांग बरं आता गाडी धरावा का तुला धरावा दा का दांडा धरावा बस बसली का हा हा